विद्यार्थी मित्रांनो, या ठिकाणी DMERची फायनल रिस्पॉन्स शीट रिलीज झालेली आहे. तर ज्यांना पण DMERची रिस्पॉन्स शीट डाउनलोड करण्यात प्रॉब्लेम जात आहे किंवा त्यांच्या लॉग इन याच्यामध्ये सेक्शनमध्ये रिस्पॉन्स शीट दिसत नाही आहे, तर बघा त्यांच्यासाठी मी सांगतो की कसे ओपन करायचे आहे. तर या ठिकाणी तुम्ही लॉग इन केल्यानंतर बघा या ठिकाणी रजिस्ट्रेशन नंबर आणि तुमचा पासवर्ड टाकल्यानंतर बघा या ठिकाणी तुम्हाला काय करायचे आहे, रजिस्ट्रेशन नंबर आणि पासवर्ड टाकून घ्या. त्यानंतर या ठिकाणी कॅप्चा कोड टाका, त्यानंतर या ठिकाणी लॉग इन करून घ्या. आणि लॉग इन केल्यानंतर बघा या ठिकाणी तुमचं फॉर्म जो आहे तो या ठिकाणी ओपन होईल. तर तुम्हाला वरती राईट साईडला जे 3 डॉट दिसत आहे त्यावर क्लिक करा. त्यानंतर इथे डेस्कटॉप साईटचं ऑप्शन आहे, त्यावर क्लिक करून डेस्कटॉप साईट कन्वर्ट करून घ्या. त्यानंतर डेस्कटॉप साईटवर आल्यानंतर इथे अप्लाय पोस्टचे मधात ऑप्शन दिसत आहे, त्या अप्लाय पोस्टच्या ऑप्शनवर क्लिक केल्यानंतर बघा या ठिकाणी तुम्हाला इथे एक लेफ्ट साईडला एक आयचे चिन्ह दिसेल, त्या आयच्या चिन्हावर क्लिक करा. त्यानंतर परत बघा या ठिकाणी तुम्हाला तुमचे रिस्पॉन्स शीटचे ऑप्शन आले नाही, कारण की परत या ठिकाणी तुम्हाला डेस्कटॉप साईट करायचे आहे. तर राईट साईडला वरती जे 3 बिंदू दिसत आहे त्या 3 बिंदूवर क्लिक करा, परत डेस्कटॉप साईट करा. त्यानंतर बघा इथे तुमचे ऑप्शन जे आहे ते ओपन झालेले आहे. या ठिकाणी 4 ऑप्शन आलेले आहे, applicants details, payment slip, candidate response sheet आणि ऑब्जेक्शन फॉर्म जे आहे ते आता राहणार नाही आहे. तर बघा हे जे आहे ते दुसऱ्या रिस्पॉन्स शीटबद्दल आपण ओपन केले तर सेम प्रोसिजर आहे. तर या ठिकाणी तुम्हाला कॅन्डिडेट रिस्पॉन्सवर जाऊन क्लिक करायचे आहे आणि त्यानंतर तिथे ओपन केल्यानंतर इथे बघा राईट साईडला क्लिक हिअरवर क्लिक करायचे आहे. तर तुमची इथे रिस्पॉन्स शीट ओपन होणार आहे. यानंतर तुम्ही प्रिंट ऑप्शन क्लिक करून या ठिकाणी तुमची रिस्पॉन्स शीट जी आहे ती डाउनलोड देखील करू शकता आणि प्रिंट काढून ते डिटेलमध्ये तपासू देखील शकता. तर आणखी काही जर तुम्हाला प्रॉब्लेम असेल तर तुम्ही कमेंट बॉक्समध्ये सांगा. जर तुमची रिस्पॉन्स शीट अजूनपर्यंत ओपन होत नसेल किंवा प्रॉब्लेम असेल तर कमेंट बॉक्समध्ये आपला नंबर त्या ठिकाणी दिलेला आहे, त्यामध्ये तुम्ही क्वेश्चन विचारू शकता किंवा तुमचा प्रॉब्लेम शेअर करू शकता.